Sawner पोलीस स्टेशन हद्दीतील Madasavangi गावात दिनांक 23 ऑक्टोबर दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास एक हृदयद्रावक अपघात घडला. शेतात सोयाबीन काढणीचे काम सुरू असताना थ्रेशर मशीनमध्ये अडकून 15 वर्षीय मुलगी दीक्षा संतलाल मडावी गंभीर जखमी झाली. मिळालेल्या माहितीनुसार थ्रेशर मशीनमध्ये सोयाबीन मळणी सुरू असताना दीक्षा मशीनमध्ये पीक टाकत होती. त्याचवेळी तिची ओढणी मशीनमध्ये अडकली आणि ती थेट डोक्यापर्यंत मशीनमध्ये ओढली गेली. त्यामुळे ती गंभीर जखमी झाली. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांनी तात्काळ Sawner पोलीस स्टेशनचे डे ऑफिसर राय मेजर यांना माहिती दिली. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाली. जखमी अवस्थेत दीक्षाला Sawner शासकीय रुग्णालयातील दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी प्राथमिक उपचारानंतर तिची प्रकृती गंभीर असल्याने Nagpur ट्रॉमा सेंटर येथे हलवण्यात आले. दीक्षाचा सांभाळ तिच्या बालपणापासून कांताबाई लालचंद चिचखेडे वय 70 वर्ष राहणार वकील परसोडी या वृद्ध महिलेने केला आहे. दीक्षाची आई Nagpur मध्ये बेवारस फिरत असून वडील सध्या हत्या प्रकरणात तुरुंगात असल्याचे समजते. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पुढील तपास Sawner पोलीस करीत आहे. maharashtra TV24 करिता किशोर ढुंडेले, Sawner.